भारत सरकार किंवा महाराष्ट्र सरकारचा कुठलाही रिपोर्ट आज जेव्हा ये येतो तेव्हा जोपर्यंत आपण तो, जो तो वाचत नाही तो एक ऑफिशियल डॉक्युमेंट आहे कसं बोलणार मला सांगा तुम्ही सोर्सवर कसं एखाद्या सरकारी डॉक्युमेंटवर आपण बोलणार या खूप गंभीर्याने घ्यायच्या गोष्टी असतात त्यामुळे रिपोर्ट आला की तो मी वाचीन आणि जरूर त्याच्यावर तुम्हाला कॉमेंट देईन कुठेतरी पार्क पवर यांच्यावरती दबाव टाकण्याचा प्रयत्न सुरू आहे का कारण या सगळ्या घडामोडी सुरु असताना सातत्यानं पार्थ पवर यांचं नाव येणं शीतल तेजवानी यांच्याकडनं त्यांच्यावरती जबाबदारी ढकलून घेणं म्हणजे हे काय सुद्धा सुरू आहे हे तुमचा जो सोर्स असेल तेच सांगू शकेल मी कसं सांगणार माहिती तुम्हाला लीक होते सोर्स तुम्हाला ही माहिती देतो त्याच्यामुळे मला कसं कळणार आहे कोण करतंय पण कुठलाही भारत म्हणजे हा असेल किंवा राज राज्यात किंवा देशातला कुठलाही गोपनीय रिपोर्ट असेल तो एक तर तो गोपिरनिया असेल तर तो बाहेर कसा आला आणि जर कुठलाही रिपोर्टवर बोलताना माझ्यासारख्या व्यक्तीने जी लोकप्रतिनिधी आहे आणि वाचल्याशिवाय ह्याच्यावर बोलू नये असं माझं वैयक्तिक मत आहे नाही मी जेव्हा पार्थला प्रश्न विचारला होता मी तुमच्याच चॅनलवरती बातमी पाहिली आणि ती पाहिली चॅनल बघून मी साधारणपणे कोणाबद्दल अशा बातम्या आल्या की मी त्या व्यक्तीला फोन करून विचारते की बाबा अशी बातमी आली आहे काय आहे ही परिस्थिती तेव्हा पार्थला मी फोन केला होता सकाळी आणि मी असं म्हणले होते त्या तो मला म्हणला आत्ता मी काय चुकीचं केलं नाही मी तुम्हाला नंतर समजून सांगतो काय झालं त्याच्यामुळे तो तेव्हा सकाळी मी तो, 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 तो स्टँड त्याच्यावर विश्वास ठेवून हा ठेवला आणि मला असं वाटतं आपण इन्क्वायरीचा जो कागद आहे तो इस्टवर वाट बघू पण एक गोष्ट ही खरी आहे की त्यावेळी जेव्हा म्हणजे मी पार्थवर विश्वास ठेवला आणि त्यांनी जेव्हा मला सांगितलं की मी काही चुकीचं केलं नाही त्याच्यावर मी तो विश्वास ठेवून ते स्टेटमेंट तेव्हा केलं मला असं वाटत की आपण ज्या मुलांना जन्मापासून पाहिलेलं आहे त्यांच्यावर आमच्या घरातले संस्कार हे झालेले आहेत त्यामुळे माझी माझा विश्वास आणि अपेक्षा माझी आमच्या घरातल्या प्रत्येक मुला आणि मुलीकडून अपेक्षाही आहे की त्यांनी कुठलंही काम ते करणार नाही आणि करू ही नाही इथून पुढेही एवढी एक आत्या म्हणून एक आई म्हणून एक मावशी म्हणून आमच्या घरातल्या सगळ्याच मुलांकडून माझी ती अपेक्षा सव्वीस तारखेला सुनेत्रा पवार राष्ट्रीय अध्यक्ष होती अशा पद्धतीची माहिती समोर आली गटाने काय करायचं किंवा काय नाही करायचं तो त्यांच्या गटाचा विषय आहे ना त्याच्यामुळे त्या ज्या बातम्या येत त्यांच्या त्या गटाच्या आहेत त्याच्यामुळे गोष्ट अशी आहे की तेजमानी जे आहे त्या जमिनीसाठी उच्च न्यायालय जेव केले तेव्हा उच्च न्यायालयाने सांगितलं आहे की कशा प्रकारे हा उच्च प्रू कोटाळा आहे बरोबरच सहानुभूतीच्या आधारावर मागितलेल्या जामिन्यामुळे चुकीच्या ठिकाणी सहानुभूती दाखवल्यासारखं होईल असं न्यायालयाने स्पष्ट सांगितलं मॅटर इज सब्ज्युडियस त्याच्यामुळे कोर्ट काय देत त्याच्यावर आपण कसं बोलणार ना या देशामध्ये कोर्टाचे जे निर्णय असतात ते आपल्याला मान्य करायचे असतात त्याच्यामुळे त्याचे काय ऑब्झर्वेशन असतील पण मला असं वाटतं तो अहवाल आणि कोर्टाची फायनल ऑर्डर इज तो कुठल्याही सब्ज्युडियस मॅटरवर बोलणं हे योग्य नाही असं मला वाटतं एक प्रश्न असा आहे की अजित पवारांच्या मृत्यूनंतर लगेच अल्पसंख्याक विभागाने काही तासात पंच्याहत्तर प्रमाणपत्र शैक्षणिक संस्थांना जारी केली आणि याविषयीची माहिती बाहेर आल्यानंतर आता चौकशीचे आदेश दिला गेला पण चौकशी कोणाची होणार कोण करणार हे अजूनपर्यंत स्पष्ट नाहीये प्रमाणपत्रांवर उपसचिव लोक मिनिट शेअर आहेत उपसचिव गोष्ट म्हणजे 3 दिवसांचा शासकीय डुकोट होतो कोणत्या कारण नाही तु, तु, तुम्ही तुमच्या चॅनलवर मी पाहिलं की माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याला स्टे दिलेला असं आजच्या सकाळच्या वर्तमानपत्रात ही आलेलं आहे आणि तुमच्या चॅनलने दाखवलेलं आहे की मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर स्टे दिलेला आहे आणि तुमच्या या तत्परतेमुळे म्हणजे खरं मीडियाचे आभार मानले पाहिजेत की मीडियानी हे उघड केलं हा सगळा घोटाळा आणि त्याच्यावर आता इन्क्वायरी लागते त्याच्यामुळे मला असं वाटतं माननीय मुख्यमंत्र्यांनी ह्याच्यावर एक स्टेटमेंट केलं पाहिजे की नक्की काय झालं आणि पूर्णपणे पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे की हे झालंच कसं आणि जे कोणी दोषी असतील याच्या मागे त्यांना शिक्षा झाली पाहिजे अशी मी मागणी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांकडे प्रशासनावरती गरजेचं आहे प्रशासनावरती वचक असणं गरजेच आहे कुठेतरी सरकारचा वचक कमी झालाय एकीकडे राजकीय राजकीय दुखवटा सुरू आहे राज्याचा एक, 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 एक मोठा नेता गेलाय त्याच मध्ये मलिदा खाण्याची मनोवृत्ती अधिकाऱ्यांमध्ये वाढताना दिसते एक खूप दुर्दैवी घटना आणि महाराष्ट्राचं प्रशासन म्हणजे पोलीस यंत्रणा असेल किंवा प्रशासन हे देशामध्ये अतिशय उत्तम राहिलेलं आहे त्यामुळे हा जो नवीन ट्रेंड येतोय हा चिंताजनक आहे कारण का ह्याच्यात बदनामी होते महाराष्ट्राची म्हणजे दिल्लीत आता मी आले मला अनेक प्रश्न जे महाराष्ट्राबद्दल विचारले त्यातला हा एक महत्वाचा प्रश्न कारण का आजकाल मीडिया एवढा अलर्ट झालाय सगळ्या भाषांमध्ये बातम्या लगेच पोचतात चॅनल्सद्वारे सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्मद्वारे त्यामुळे याच्यात महाराष्ट्राचीही आणि महाराष्ट्राच्या प्रशासनाची दुर्दैवाने बदनामी होते त्यामुळे हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही असं आणि माझी अपेक्षा आहे की महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी ह्याच्या जातीने लक्ष घालून अशा गोष्टी पुन्हा महाराष्ट्रात होणार नाही खबरदारी घेतली पाहिजे एक असं आहे की त्यांच्या मृत्यूनंतर काही जारी झाले त्याशिवाय हे प्रमाणपत्र अशा प्रकारे सही करण्यात दोन मुद्दे तर बहीण म्हणून तुम्हाला काय वाटतं की भावाचा मृत्यू झाल्यानंतर तो नेता होता तरी सुद्धा अशा घटना घडल्या आणि दुसरा मुद्दा विरोधी पक्ष म्हणून तुम्हाला काय वाटतं पंचायच्या अनुपस्थितीमध्ये अशा प्रकारे फायली क्लिअर केल्या काही ठिकाणांना काहीच लोकांना लाभ दिला गेला असं दिसतो म्हणजे माणूसकीचा काय हो माणुसकी राहिलीये का नाही आणि त्या मंत्रालयामध्ये दुखवटा असताना एवढं मोठं कशी ही घटना ह्याची पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे आणि ज्या लोकांनी ही आहे केलेली आहे गोष्ट ह्याची त्यांच्यावर स्ट्रॉंग ऍक्शन माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे आणि ती टाइम बाउंड मध्ये झाली पाहिजे काय सहा महिने एक वर्ष दोन वर्ष चालणार नाही माझी अपेक्षा आहे त्यांचा प्रशासनाचा अनुभव आहे महाराष्ट्राचे कि देंद्रजीने माझी अपेक्षा आहे की माणुसकीच्या नात्याने त्यांनी तातडीने याच्यावर ऍक्शन घेतली पाहिजे होता एकीकडे पक्ष खूप दुख दुखाट होता त्याच काळात अजितदादा यांच्या पक्षाचा एक मंत्री त्याचा पी ए आहे लाच घेताना सापडतो ते एक मंत्रालयाच्या दुसऱ्या मजल्यावरती नरहर झिरवाळ बद्दल बोलतायत ते आणि ते एक तर लाज पकडताना सापडले तिथे एक त्याच्यावरती प्रतिक्रिया द्या बरोबरच हे सांगितलं जात आहे की सुमित्रा पवार यांची ही एक टेस्ट आहे आणि त्यात त्यांनी नाराजगी व्यक्त केली मला माहिती नाही नाराजी व्यक्त केली का नाही मी कसं सांगणार मी तिथे नव्हते त्याच्यामुळे मी काय कन्फर्म करू शकत नाही आणि चॅनल्स म्हणत म्हणून त्याच्यावर अयोग्य राहील मी काय बोलणं पण एक गोष्ट दुर्दैवी आहे आणि माझ्यासाठी धक्कादायकच आहे की एखाद्या सिटी पक्षाचा विषय नाहीये आहे एखाद्या बघा पक्षपक्ष असतो पण जेव्हा मंत्रालय असतं जे तेव्हा मुख्यमंत्री त्याचे अध्यक्ष असतात त्या पूर्णपणे त्या वास्तूचे आणि मंत्री हा मंत्री असतो मग नुसतं त्याला कॅटेगराईज तुम्ही पक्षात नाही करू शकत कर। पण ज्या पद्धतीने ही सगळी घटना झाली हे माझ्यासाठी धक्कादायक होतं एसीबी कुणाला रिपोर्ट करतं एसीबी हे रिपोर्ट करतं होम मिनिस्ट्रीला करेक्ट ज्या सहाव्या मजल्यावर महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री बसतात होम मिनिस्ट्री माननीय मुख्यमंत्र्यांकडे त्या माननीय मुख्यमंत्री ज्या सहाव्या माळ्यावर बसतात त्या सहाव्या माळ्यावरच्या होम मिनिस्ट्रीनीच तिसऱ्या चौथ्या मजल्याच्या त्यांच्याच कॅबिनेटमधल्या त्यांच्याच मंत्र्याच्या विथे एसीबी जाणं हे धक्कादायक नाही आहे का मग ही कंप्लेंट केली कोणी माननीय मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं पाहिजे की जर तिथे कोणीतरी टिप ऑफ दिला ना मग हा टिप ऑफ कोणी दिला स्वतःच्या ज्या मंत्रालयाच्या बिल्डिंग आहात डिपार्टमेंट आहे तुम्हीच स्वतःच्या मंत्र्यावर रेड करता म्हणजे आव... इट्स इट्स म्हणजे इंग्रजीमध्ये अंडर इज नोज माननीय मुख्यमंत्र्यांच्या डोळ्यासमोर त्या वास्तूमध्ये ज्या वास्तूमध्ये तुम्ही बसता त्याच वास्तूमध्ये तुमच्या स्वतःच्याच मंत्र्याच्या विरोधात त्याच ऑफिस तुम्ही सील करता शॉकिंग ते ना मला मला माहिती नाही मला हे विश्वासच बसू शकत नाहीये म्हणजे आपल्याच घरामध्ये आपण आपल्याच माणसावर रेड करणं मग हा टिप ऑफ कोणी दिला आणि हे खरंय नाही खरंय ह्याची उत्तर माझ्याकडे नाहीये एक हे ना मी ह्या कुठल्याच प्रश्नाची उत्तरं देऊ शकत नाही कारण मला वास्तव नाही माहिती आणि मी फक्त वास्तवतेवर बोलते तुम्हाला माहिती आहे मी डेटा आणि माझ्याकडे वास्तव असेल तेवढंच बोलते जेव्हा माहिती नाही तेव्हा मी पुल प्रांजळपणे कबूल करते की मला माहिती नाही पण धक्कादायक एक गोष्ट आहे मी पुन्हा तेच बोलते की ज्या वास्तूमध्ये तुम्ही तुमचं ऑफिस हे मंत्रालय महाराष्ट्राचं महाराष्ट्राची मायबाप जनता त्या मंत्रालयाकडे अपेक्षेने बघते कि आम्हाला न्याय ही बिल्डिंग देईल हे मायबाप सरकार आहे मायबाप सरकारच जर स्वतःच्याच मंत्र्यावर या गोष्टी स्वतःच्याच वास्तूमध्ये इज जस्ट शॉकिंग म्हणजे मला अजूनच विश्वासच बसत नाही आणि ते डिपार्टमेंट माननीय मुख्यमंत्र्यांकडे माननीय मुख्यमंत्र्यांनीच स्वतःच्याच चा मंत्री कारण का मी पुन्हा पुन्हा रिपीट करते की जेव्हा तुम्ही मुख्यमंत्री असता तेव्हा तुम्ही पक्षाचे मुख्यमंत्री नसता तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री असता मंत्री पक्षाचा नसतो तुमच्या कॅबिनेट मधला तो मंत्री असतो मग कसला हा पक्ष आणि तो पक्ष युअर अ टीम आपल्याच टीम मेंबरवर हे करणं आणि त्याचं ऑफिस सील करणं आणि हे मला कुठून कळलं आहे तुमच्या चॅनलवर न कळलं पक्षाकडनं ते नाही मला माहिती आता त्यांच्या पक्षाने पार्कला पण कुठे डिफेंड केलं त्याच्यामुळे ते सोयीप्रमाणे म्हणजे त्यांची डिफेन्स मेकॅनिझम काय मला नाही माहिती बाबा महसूल मंत्र्यांवर आरोप झालेले आहेत ज्या पद्धतीने सांगितलं आहे की पक्षाच्या नव्या नेतृत्वाने समजायचं मला माहिती नाही ह्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला त्या गटाला विचारावी लागेल याच कारण असं कि आता त्यांच्या मीटिंग मध्ये काय झालं समज दिली नाही दिली घटना झाली मला अजून म्हणजे जोपर्यंत तो रिपोर्ट येत नाही माहिती येत नाही आणि महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री स्टेटमेंट करत नाही मी नाही कधी स्टेटमेंट करणार कारण का झिरवाळ्यांबरोबर मी काम केलेलं आहे शून्यातून विश्व उभं केलेले झिरवळ आहेत मी त्यांना अनेक वर्ष ओळखते त्याच्यामुळे झिरवळांवर हा जो आरोप झालेला आहे तो जो केलेला आहे ह्याचा पारदर्शकपणे महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्याला क्लॅरिफिकेशन दिलं पाहिजे मी जिरवळांना खूप वर्ष ओळखते आणि हे बघा माझा स्वभाव तुम्हाला माहिती आहे जेव्हा भुजबळ साहेब ही नवाब भाई जेलमध्ये गेले होते तेव्हा मी पारदर्शकपणे आर्थर रोडला किंवा कोर्टात गेले होते त्यांच्या फॅमिली बरोबर कारण का आम्ही कधी ना कधी एका ताटात जेवलेले लोकच एकामेकाच्या सुखदुःखात उभे राहिलेलं त्यामुळे भुजबळ साहेब जेव्हा जेव्हा मला वाटलं त्यांची फॅमिली अडचणीत आहे की कोर्ट असू दे जेल असू दे, दे हॉस्पिटल असू दे मी तिकडे गेलेले आणि पुढेही जाण कारण का आमच्या संघर्षाच्या काळात ते आमच्यावर उभे राहिलेत हे मी कधी विसरलेले नाही माझ्या आईने माझ्यावर संस्कार केलेत की दोन पैशाचा पण कोणी आपल्यासाठी आयुष्यात केलं ना सुप्रिया उपकारात राहा मी सगळ्यांच्या उपकारात राहते कारण का हे सगळे लोक माझ्या वडिलांबरोबर चांगल्या वाईट काळात ताकदीने उभे राहिले त्याच्यामुळे मग भुजबळ साहेब असू दे नवाब कोर्टात असू दे ते सगळे आर्थर रोड जेल कुठल्याही जेलमध्ये असू दे मी ताकदीने त्यांच्याबरोबर उभे कालही राहिले आजही राहणार आणि उद्याही राहणार त्यांना गरज नाही नाही बघा झिरवळ साहेबांना काल मी कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला कारण का मला माहिती हवी होती की नक्की ऑफिस मध्ये काय झालं माझं त्यांच्याशी बोलणं झालेलं नाही मी निरोप ठेवलाय त्यांच्यासाठी की मला प्लीज करा कारण काय मला क्युरियोसिटी होती की नक्की झालं काय पहिला मुद्दा दुसरा मुद्दा की एक शून्यातून जिरवळाने एक आयुष्य उभं केलंय कष्टातून ते काय मॅनेजमेंट कोटावाले नाही ते स्वतः शून्यातून उभे राहिलेले त्याच्यामुळे काय नक्की त्यांच्या ऑफिस मध्ये झालं आणि महाराष्ट्र सरकारकडून पारदर्शकपणे उत्तरच येत नाही महाराष्ट्र सरकारने उत्तर दिला पाहिजे ना आता तुम्ही विचार करा ना तुम्ही जर महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री असता तुमच्या ऑफिस मध्ये किंवा तुमच्या प्रेस म्हणूया ना आपण तुमचा प्रेस आहे ना तुमच्या चॅनल मध्ये तुमचा एक रिपोर्टर पैसे घेता सापडला तुमच्या एडिटरने सांगायला नको तुम्हाला सगळ्यांना इन्क्वायरी लावायला नको त्यांनी स्टेटमेंट केलं पाहिजे कि बाबा आज आपल्या ऑफिस मध्ये ही घटना झालेली आहे आणि हे नुसतं प्रायव्हेट कंपनी नाही नाही महाराष्ट्राचं सरकार आहे ही प्रायव्हेट कंपनी नाही प्रायव्हेट कंपनीमध्ये लगेच इन्क्वायरी लागते हे महाराष्ट्राचं सरकार आहे मंत्रालयातून पूर्ण राज्य चालतं सहाव्या मजल्यांनी तिसऱ्या चौथ्या मजल्यावर रेड केली आहे हे म्हणजे मला मा, अजून खरंच वाटत नाही की माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या कॅबिनेट मिनिस्टरवर ही रेड होते हे असं कसं होऊ शकतं तर त्याचं उत्तर मी नाही देऊ शकत त्यांच्या गटाने काय करायचं काय नाही करायचं त्यांचा चॉईस आहे मी पारद माझी बघा मी लोकप्रतिनिधी लोकांचा आवाज म्हणून मी दिल्लीला मला पाठवतात त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकारमध्ये जे काय होतं किंवा ज्या राज्यातून मी येते किंवा दुसऱ्या राज्यांमधून येते मला लोकांनी इथे बोलायलाच पाठवलेलं आणि न्याय मागायला आणि मी विरोध जाते त्याच्यामुळे अर्थातच माझी नैतिक जबाबदारी आहे की माझ्या राज्यात ज्या राज्यातून मी निवडून येते त्या राज्यात जर चुकीच्या गोष्टी होत असतील ज्या कधीच झालेल्या नाही एसीबीची रेड मंत्रालयात होते कॅबिनेट मिनिस्टरचं सील होत कॅबिन सील होत असं कॅसे हो सकता आहे काही विशेष म्हणजे त्यांनीच पहिल्यांदा सुनीत्रा पवारात उपमुख्यमंत्री व्हाव्यात असं झिरवळ म्हणाले होते आज तुम्हाला एक नेता म्हणून वाटतं की झिरवळांच्या पाठीशी उभं राहण्याची गरज आहे नेतृत्वा नीती वाटते अरे बघा रोहित मध्ये अस्वस्थता आहे का तर अर्थातच आहे आम्ही त्याचा तो काका होता त्याच्यामुळे जर एखाद्या मुलाला वाटत असेल की ह्याच्यात काहीतरी अस्वस्थ करणार आहे आणि बऱ्याच लोकांचं तसं मत आहे म्हणजे अमोल मिटकरींचं तसं मत आहे मी वर्तमानपत्रात ही वाचते टी व्हीवरही बघते आणि त्याच्यामुळे तो धडपड करतोय रोहित त्याच्यासाठी आणि त्याला कुठेतरी अस्वस्थ वाटते आणि साजिक आहे असं जर त्याला वाटत असेल तर त्याच्यात काही गैर नाही आणि महाराष्ट्र किंवा भारत सरकारकडून महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट केलं होतं की आपण अहवालाची वाट बघूया असं त्यांचं एक स्टेटमेंट आलं होतं आणि मला असं वाटतं की ह्या पार्लमेंटमध्येही अरविंद सावंतजींचे मी मनपूर्वक आभार मानते आणि उद्धवजींचे मनपूर्वक आभार मानते की शिवसेनेने ताकदीने सातत्याने या ह्याच्यावर एक चर्चा सिव्हिल एव्हिएशन आणि दादाची ही जी घटना झाली दुर्दैवी ह्याच्यावर एक चर्चा व्हावी पार्लमेंटमध्ये ह्याच्यासाठी काँग्रेस पक्षाने शिवसेनेनी ताकदीने आम्हाला तेव्हा साथ दिली आणि अरविंदजींचा आम्ही जाहीर पुन्हा आभार मानते आणि उद्धवजींची आणि अनिल देसाईंचे की त्या तिघांनी तो पुढाकार घेतला आणि त्यांनी स्पीकरलाही जाऊन भेटले त्यांनी अडजनमेंट मोशनही मा मागितलं ह्याच्याबद्दल की पार्लमेंटमध्ये ह्याच्यावर चर्चा झाली पाहिजे आणि दुर्दैवानी होऊ शकली नाही आता परत जेव्हा रिकन्व्हन होईल तेव्हाही शिवसेना काँग्रेस नक्की त्याच्यात पुढाकार घेईल आम्हाला साथ देईल आणि मला वाटतं बरेच प्रश्न आहेत ज्याची उत्तरं लोकांना पाहिजे ना आमच्याकडे जी दुर्दैवी घटना झाली ही घटना दुसऱ्या कुणाच्याही घरात अशी घटना कधीही होऊ नये आमच्या घरातला करता पुरुष गेलाय आणि ज्या पद्धतीने हे सगळं झालेलं आहे खूप अस्वस्थ दुःख आणि कदाचित म्हणजे माझं तर म्हणते की लोकं म्हणतात टाईम हिल्स काही अशी गोष्टी असतात जे काळी याची खरच माझ्याकडे आता नाही आणि मला असं वाटतं की माझी अपेक्षा आहे की सिव्हिल एव्हिएशन मंत्रालयाने त्याच्यात पारदर्शकपणे एखादी प्रेस कॉन्फरन्स घेऊन काही प्रश्नांची तरी उत्तरं द्यावी त्यांच्याकडे जेवढी असतील तेवढी पण एक पारदर्शकपणे त्यांनी याची उत्तरं राज्याला कारण का राज्य वागतोय

अच्छा कालपासून नॉट इचे नाही मी तुमच्या चॅनलवर ते ना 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 वर आरोप पाहिले त्याच्यानंतर मला वाटतं एका चॅनल वर त्यांनी केसही केली आहे नक्की काय झालंय त्याच्यात क्लॅरिटी अजून आलेली नाही त्याच्यामुळे मला असं वाटतं महाराष्ट्र सरकार किंवा माननीय मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या केसेसवर माननीय मुख्यमंत्र्यांनी एक प्रेस घ्यावी माननीय मुख्यमंत्री अनेक वेळा कॅबिनेट मध्ये आता असेलच ना उद्या कधीतरी कॅबिनेट त्याच्यामुळे माझी माननीय मुख्यमंत्र्यांना विनम्र विनंती आहे की आपण या सगळ्यावर आपण सगळ्यांनी महाराष्ट्राला आपण सगळ्यांनी सांगावं की वास्तव काय या सगळ्या गोष्टीचं काही अलीकडे असं होतं की मंत्र्यावरती आरोप होतात पण ते मंत्री घेऊन भेट भेटून जातात आगामी काळात मंत्रिमंडळ विस्तार पण होणार असं सांगितलं तर फेरबदल होणार आहे सगळ्यांच्या मंत्र्यांच्या मनात हातू वाढलं मला ना अशा वेळेस पार्टी विथ अ डिफरन्स आठवतात जेव्हा आमचं सरकार होतं तेव्हा भारतीय जनता पक्ष नेहमी त्या काळात आम्हाला सुनवायचा की आम्ही पार्टी विथ अ डिफरन्स आहोत कार्डर बेस्ड पार्टी आहोत पार्टी विथ अ डिफरन्स हे सगळं काँग्रेसचं कल्चर आम्ही करणार आहे आमच्याकडे काय दिल्लीत हाय कमांड नाही आम्हाला दिल्लीला कशासाठी जावं लागत आहे किती आयुष्य स्ट्रेंज असतं ना ज्या ज्या गोष्टी भारतीय जनता पक्षाने काँग्रेसवर विरोध केल्या आज भारतीय जनता पक्ष तसंच चालतं ज्या लोकांवर भारतीय जनता पक्षाने आरोप केले त्यातले ऐंशी टक्के लोक आज भारतीय जनता पक्षात निर्णय प्रक्रियेत आहेत आणि सत्तेमध्ये किती इंटरेस्टिंग असतं ना तुम्ही विचार करा त्या सगळ्या ज्या गोष्टी तेव्हा तेव्हा जे जे आरोप केले भारतीय जनता पक्षाने दहा वर्षांनी तेच लोक आहेत तेच सरकमस्टन्सेस आहेत फक्त चिन्ह बदलले त्या लोकांकडे आधी पंजा होता आज कमळ आहे बदललं काहीच नाही पण मुंबई मेट्रो ज्या प्रकाराने स्लॅप कोसळला त्यानंतर अमित ठाकरे यांचं एक हे आहे मत आहे की शून्य हीच आहे आपल्या आयुष्याची किंमत म्युझिकल नखरेनामा आणि बरोबरच बोलून दुर्घटनेवरती त्यांनी खूपच खूपच वेदना देणारी अस्वस्थ करणारी ती घटना आम्ही सगळ्यांनीच त्याच्यावर खूप नाराजी व्यक्त केली नुसती नाराजी नाही हो म्हणजे एखाद्याच्या आयुष्याची किंमत इतक्या हलक्या मध्ये सरकार घेणार याची इन्क्वायरी झाली पाहिजे आणि शिक्षा झाली पाहिजे ज्यांच्यामुळे घटना झाली ती कधी स्ट्रॉंग ऍक्शन घेणार नाही मला कालही मी ते अनेक चॅनल्स वरती पाहिली जगदाळे कुटुंबाचे अनेक वेळा माझेही संबंध येतात अतिशय हुशार जा जा ती मुलगी आहे कर्तृत्ववान लेख आहे ज्या पद्धतीने तिच्या वडिलांची जेव्हा हत्या झाली ज्या पद्धतीने ती मुलगी वागली हे मी कधीच विसरणार नाही हिंमत लागते तसं एवढी जबाबदारी घ्यायला आईची तिच्या मावशीची ज्या पद्धतीने ती सगळं स्वतःला तिने होल्ड केलं लोकांना मदत केली मला वाटतं आज सकाळी एक बातमी आली आहे की आता पुन्हा महाराष्ट्र सरकारला जाग आलेली आहे आणि तिच्या नोकरीचा निर्णय पुन्हा म्युन्सिपल कमिशनरला ऑर्डर आलेली आहे अशी आज सकाळीच बातमी झाली कारण का माझंही पुन्हा म्युन्सिपल कमिशनरशी बोलणं झालं त्यांनी सांगितलं की आता जीएडी कडून काहीतरी ऑर्डर आली आहे एक पर एक आठवडा जर आठवड्यात त्या मुलीला न्याय मिळाला नाही तर त्याच्या तिच्यासाठी आंदोलन करायची जबाबदारी मी स्वतः घेऊन पहिल्यांदा दर्जा द्या सगळ्यांना नाही नाही जगदाळे नाही हे दुर्दैव आहे की पेहलगामचा अटॅकच लोक विचारले ते ऑपरेशन सिंदूर मध्येच पुढे पुढे गेले त्यामुळे नक्की त्या काळात त्या कुटुंबाचं दुःख किंवा त्यांच्यावर झालेला अन्याय अर्थातच असंवेदनशील पद्धतीने या सरकारने केला पहिल्या आठवड्यातच या गोष्टी त्यांना व्हायला हव्या त्या अन्याय मिळायला पाहिजे होता गव्हर्नमेंट पक्ष फोडा घर फोडा त्याच्यानंतर इलेक्शन ह्याच्यात इतकं व्यस्त असतं किंवा त्यांच्या ते त्यांच्या मंत्रालयात होणारे एवढे करप्शन चार्जेस इश्यूज दुर्दैव आहे की गेले एवढा मोठा मँडेट महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने त्यांना दिलं त्या मानाने त्या जनतेला तेवढा न्याय मिळाला